चंपाषष्ठी विशेष मल्हारी सप्तशती. श्री पापमोचन अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री मार्तंड मल्हाराय नमः. श्री ग्रामदेवताय नमः. मल्ल निघाला रणभूमी प्रती, अग्रभावी कुंजरांच्या पंक्ती, तैसेची अश्वशोभती मंगळतुरे वाजती दैत्यासमोरी. उष्ट्रस्वार अग्रभावी धावती, जयवादे अपार वाजती, गजस्कंदी महाभेरी गर्जती, मोदे मिरवीत मल्ल निघाला. मल्ल निघाला शिवासवे युद्धासी, तयाचे युद्ध वर्णावयासी, द्यावी मती भक्त गणेशाशी, दयाळू कृपाळू स्वामी या. मल्ल सांगे सुरेंद्र दर्पणा प्रती, व्यूह थोर रचावा झटिती, तो म्हणे पाचारावे देवशैल्यासी, तोच असे व्यूहाचा जाणता. प्रधाने आज्ञापिला देवशैल्य, तयासी आज्ञा देई दैत्यमल्ल. व्यूह रचावा भयवर्धन, शल्य वीर तयासी सांगत असे. मुख्य व्यूह स्थितीन, शकट व्यूह परमकठीण, तैसाच दुसरा चक्रव्यूह जाण, तिसरा सूचक व्यूह ही दारुण असे. प्रधाने विचारिले सेनापतीसी, सेनापती म्हणे रचावे चक्रव्यूहासी. दिदली आज्ञा देवशैल्यासी, देवशैल्य चक्रव्यूह रचित असे. देवशैल्य म्हणे ते वेळी युद्धासे देई चंद्रमोळी, त्याचे गण मांडतील युद्धफळी, तेव्हा संकट ओढवेल. त्या लागुनी तो म्हणे सेनापतीसी, चला व्यूह रचनेसी, तुमचे युक्तीप्रमाणे त्या त्या स्थळासी आम्ही नेमू निश्चयाची. सर्व मिळून चक्रव्यूह रचिती, चक्राकार व्यूहाची आकृती, दशमदोन्मत हत्ती अन महारथी. ऐसा आवर्त रचतलासे, ऐसे तीन आवर्त दुर्जय फार, त्यामागे केले अश्वसार, त्याची सप्त आवरणे विविध आकार, रचिता झाला दैवशैले. त्याचे मागे पदातिथी वीर, जे का महायोद्धे रणशूर, त्याची शत आवरणे दुर्धर कुशतळेने रचियेले. चक्राचा आकार रचिला विशाळ, शतधनुष्य प्रादेश स्थळ, सुराळा दर्ण नामे दैत्य प्रबळ, रक्षण ठेविला स्वसेवेसी. ऐसा एक आवर्त जालिये आवरी, सहस्र धनुष्य अंतर करुणी, सप्त आवरणे रचली जाण, परम दुर्जय भयवर्धन, व्यूहामध्ये मल्ल स्थापिला. गर्जती सारे सिंहानादे करुण, भूमी कापे थरथरून, इंद्र झाला चिंताक्रांत ऐकून, बोलाविले याने बृहस्पतीसी. इंद्रगुरु आले शिवसभेत, कर जोडोनी सांगती वृत्तांत, म्हणे सैन्येस आला मल्लदैत्य, शिव म्हणे मी मारीन त्यासी, तुम्ही रणभूमीस चला त्वरे करुण. आज्ञा देई वीरा विरोचनास लागून, म्हणे नंदीस आणा बोलावून, सत्वर चलावे रणभूमीसी. सत्वर नंदी येई शिवाप्रती, रत्नपालन नंदीवरी घालती, सिंहपृष्ठी चरण ठेवणे पशुपती, नंदीवरी आरूढ झाला. सभोवती श्वानांची दाटी भोवत, सव्यभागी चंडी शरगण रणपंडित, वामभागी बलसंपन्न वीरभद्र, काळाग्नी रुद्र शिवासवे चालती. स्वामी शिवांगी सांगे वर्णून, वज्रधर गणपती चंद्र सूर्य, तैसे गरुड चिन्हांकित विष्णू सैन्य, ऐसे अपूर्व सैन्य आपुले. आपुले सैन्य पाहून त्रिपुर सुदन, अमृत दृष्टीने पाही आनंद घन, दैत्य सैन्य क्रूर दृष्टी करून पाहता झाला उमापती. वीरभद्रास म्हणे शिव मल्ल सैन्य पाहून, विवाहादी असे सुरेंद्र दर्पलन, याचे शिर आणि न छेदून त्वरा करी मम आज्ञा. आला वीरभद्र व्यूह दारा समीप, राक्षस जे आले सन्मुख, त्याची शिरे छेदी क्षणात एक. राक्षस रथातून बाण वर्षती, तया मारण्या धावती राक्षस. वीरभद्र प्रसवी रोमकुपातून गण, एका राक्षसावे एक गण, ऐसे तुंबळ युद्ध माजले. वीरभद्राने केले व्यूह विदारण, सेनानायक कोला नेला शिर छेदून, सेनापती सोडी अग्नी अस्त्र जपून, वीरभद्रे अस्त्र गिळले ते. मग निर्वाणीचे ब्रह्मास्त्र सोडी दुर्जन, वीरभद्रे गिळिले मुख पसरुणी. मग सुरेंद्र दर्पलनाचे शिर छेदून शिवदर्शना आला वीरभद्र. क्रोधन साहे मल्ल दैत्यासी, त्वरेने आला अग्रभागासी, सिंहानादे गरजे पापराशी. जैसा मेघ आकाशी गडगडी, दैत्यसेने पाहुणी भारी, क्रोधे खवळे घृतमारी भयंकरी. विशाल वदन पसरून ते वेळी, दैत्य भक्षावया धावतसे. मुख पसरिले तिने विक्राळ, जीवा लळलळीत भयंकर, सारथी अश्वगजा सहित वीर, मुखे घालून ती खातसे. मल्ल दिव्य धनुष्य घेऊन हाती, अमोघ बाण काढी शीघ्रगती, वर्म लक्षुणी विंदी घृत मारीसी, घृत मारी पडली मूर्छा येऊनी. शिवे आज्ञापिले रुद्र कालाग्नी, आना घृत मारी सावध करुणी, तेने शिव पंचाक्षरी मंत्र जपुनी, सावध करुणी नेले मारीसी. घृतमारी शिवसैन्या गेल्यावरी, मल्ल अनप्रधान विचार करी, म्हणे एक स्त्री आली मारी, तिने दैत्य भूत भक्षिले. आता ही रणभूमी सोडून मी न जाय परतोन, आता शिवासवे दृढ मारून मनी करीच मी निजबळे. प्रधान म्हणे जी दातारा हाची निर्धाव करावा खरा, रणी अमर सैन्य मारुणी वरा, आपला यशध्वज उभारू. युद्धमध्ये अतिमंद झाला, काही न सुचे मल्लासुराला, सिंहानादे बोले शिवाला, युद्धास तू ये समोरी. पाही माझ्या कुंजर पंक्ती, शुभ्रवर्ण दंतुर्दंत विराजती, रत्न अलंकारे ऐसे शोभती, दुजे ऐरावत जणू काही. ऐसे माझे गजकोटी सोजवळ, तुझ जवळी एक वृषभ निर्बळ, उगाच कारीसी व्यर्थ बरळ, समता करीती बुद्धिहीन.
मी दिव्यांबरे परिधान केली, ज्यांची प्रभा पडे मंडळी, रत्नमौक्तिके सभोवती लाविली, रविकिरणा सम तेजस्वी. तुझे व्याघ्रचर्म वस्त्र अवलोकी, तेने गुह्याचे रक्षक करीसी, भिक्षेचे अन्न तू भक्षिसी, कैसे कालक्रमण करीसी तू. तुझी एक स्त्री बहुकाळाची, दुसरी जटेत ठेविली साची, उभयंताची भेट कैसी, तू दुर्बळ म्हणून या. मज अस्ति सहस्र योषिता, अति लावण्य रूपलता, हेमवसन परिधान करिता, आनंद मानिती निशिदिनी. मज पाच पुत्र आहेत प्रतापवंत, युद्धविषयी रणपंडित, स्वरूपे करुण मदन मूर्तिमंत, सर्व विद्याविषयी कुशल जे. तुझ अस्ति फक्त दोन पुत्र, त्या माझी एक असे गजवदन, तया बैसावया मूषक वाहन, विशाल पोट विरूपता. तू स्वयं अससी पंचवदन, पुत्र तुझा तुझा षडानन, तयाशी असती द्वादशनयन, मयूर वाहन तयांचे. आमुचा शत्रू असे पाकशासन, तुझ सवे नसे वैर जाण, जर तू रुचेल न हे पाहुण, आजची तुझ मारीन पशुपती. ऐसा मत्त मल्ल दुर्जन, तेने वाघबाने ताडीला पंचवदन, क्रोधे आरक्त झाले नयन, पाहुणी वीरभद्र बोलत असे. पाप्या तू शिवनिंदा करीसी, मारिले मी तव सकळ सैन्याशी, छेदिले असते तुझे शिराशी, परी आज्ञा नसे शिवाशी. अरे शतमूर्खा मल्लासुराज, तुझा मरण काळ समीपाला, म्हणून वदसी दुष्ट वचनाला, शिवचरित्र न न जाणसी तू. वीरभद्र मग विनवी शिवासी, द्यावी आता आज्ञा मजसी, अनिल छेदून मल्ल मस्तकाशी, खडग त्रिशूळ घेऊन हाती. वीरभद्रास सांगे सदाशिव, अरे हे पूर्वीचे मधुकैटभ भासुर, विष्णू कर्णमलापासून क्रूर, कृष्णवर्ण कृष्णमती असती ते. परम उन्मत हे पापमती, मारू इच्छिती ब्रह्मदेवाप्रती, चतुरानन पाहे घाबरून ती, म्हणे आता कैसे करावे. चित्ती मग करी विचार, योगमाये व्यापिला रमावर, तो सावध झाल्या वाचून असुर, नाशन पावती सर्वथा. मग योगमायेचे स्तवन करिता झाला चतुरानन, ती योगमाया होऊन प्रसन्न, जागृत केले विष्णूशी. ब्रह्मदेवाची स्तुती ऐकून झाले संतुष्ट लक्ष्मी रमण. दैत्य परम भयंकर पाहून युद्धा लागी मिसळले. पाच दिव्य सहस्र वर्षापर्यंत मल्लयुद्ध झाले अद्भुत. परी नाटोपती दैत्य उन्मत, तेव्हा विष्णू युक्ती करी आपली योग माया घालून दैत्य मोहिले न लागता क्षण. विष्णू म्हणे त्या दैत्या लागून वर मागा देईन मी. हसून बोलती दोघे असुर, तू आम्हासी काय देणार, आम्ही करू त्रैलोक्याचा अधिकार, आपले भुजबळे करुणिया. तुझसी जर मागायचे असेल ते आम्हास पाशी माग होऊनी बळ. मग विष्णू म्हणे तुम्ही आहा सबळ, मागेन ते मज द्यावे. विष्णू म्हणे मरा मम हस्ते करुण. हसून बोलती दैत्य ऐकून, म्हणती कपटे जिंकिले वर मागून, परी आमुची इच्छा उरली. विष्णू पुसे मग असुरांसी, सांगा कोणती इच्छा मानसी. दैत्य तुम्हा म्हणती युद्धी जिंकावे त्रिपुरारी दोघासी. हे पूर्ण न झाले या समयी, कोण दोघे विष्णू ते अवसरी म्हणती मल्लयुद्ध तोषवावा त्रिपुरारी. तैसेच योग माया तोषवावी समरी आपुल्या भुजबळे करुणी संगे तयासी रमारमण कालांतरे इच्छा होईल पूर्ण. ऐसा वर तयांसी देऊन शिरे छेदिले त्या दैत्यांची. त्याची हिरण्यकश्यपूचे वंशी शंभू निशंभू नामे पापराशी त्रैलोक्य जिंकून देवेंद्राशी दास करुणी ठेविले त्यांनी. महामाया मग उत्पन्न होऊन शंभू निशुंभ टाकिले मारून सकळ सुरवरास सुख देऊन महामाया हरिभार जगताचा. तेच हे मनी मल्ल असुर त्याचे सांगितले तुझ जन्मांतर. त्याचा वध मी करीन साचार कौतुक नैनी अवलोकीजे. ऐसे बोलूनी उमापती घेई पिनाक धनुष्य हाती त्रिव बाण घेऊनी हाती मारी दैत्याचे मर्म लक्षुने. दैत्य धनुष्य घेऊनी हाती दश बाणे विधीला पशुपती बाण येता पाहुणी उमापती हुंकार करुणी भस्म करी. मल्ल त्वरेनी धावला भावा घेऊनी शिवे छेदुनी टाकी बाणे करुणी. मग मल्ल मेघ ऐसा होणी तेथुनी पाषाण वर्षी तसे शिव सोडी तसे वज्र अस्त्र. मही उलथोनी पडला दैत्य क्रोधे गर्जत तसे मल्लासुर नादे कोंदले संपूर्ण अंबर. शिव मग टाकी अग्नी अस्त्र धैर्य करुणी मल्ल टाकी प्रजन्य अस्त्र. हे पाहून शिव टाकी वायू अस्त्र. मल्लासुर सोडी पन्नगास्त्र उमापती मग टाकी गरुडास्त्र. मल्ल शिवावरी टाकी ब्रह्मास्त्र. शिव अज्ञापी कालाग्नी रुद्रास ब्रह्मास्त्र टाक भिक्षुणी कालाग्नी टाकी ब्रह्मास भिक्षुणी. पाहुणी संतप्त झाला मल्ल दुर्जन. मग मल्ल करी गदा घेऊन म्हणे मजसी गदा युद्ध करी. मल्ल म्हणे शिवा लागून जसी अससी तू बल संपन्न तरी तारुण्य रूप धरून युद्ध करावे तू मजसी. हे बोल मार्तंड भैरव ऐकुनी म्हणे अससी तू पाप खानी. गिरिजापती दिव्य रूप धरुणी मल्लासी हाक देत असे. भूमी शुद्ध करुणी सत्वर संधान साधती एकमेकावर परिणचले डाव कुणावर गदायुद्ध कौशल्य दाखविती ते. गदायुद्ध करुणी मल्लासुर हृदयी आनंद माणी फार म्हणे मी वीरा माझी थोर धन्य आज मी झालो तसे. मल्ल सांगे शिवा लागुनी आता मल्लयुद्ध करुण दारुण मज मल्ल भुजा पिटून शिवास आव्हान देतसे. मल्लयुद्धही झाले दारुण. उसने घाई करीती दोघे जण दैत्य परम बल संपन्न. शिवा लागी न गणितो मल्लयुद्ध झाले नवरात्र नऊ दिवस. मल्लयुद्ध करुणी तोषवी पंचवदन. मग दैत्य माया करुण दिग्गज झाला बहुप्रबळ. मग शिवे त्रिशूळ घेऊन तो पाशुप अस्त्र मंत्रून सोडी शीघ्र दैत्या हृदय लक्षुन.
मल्ल उलथोणी धरणीस पडला, मल्ल मस्तकावरी शिव ठेवी चरण. मल्लाची दुर्गती गेली नासन, दैत्य अष्टभावे सद्गदित होऊन पात्र झाला शिवकृपेशी. मल्लासुरस झाले नारदाचे स्मरण, तेने सांगितले मानस पूजा विधान. मल्ले मानस पूजा सभक्ती करून सदाशिव परम तोषविला. मल्लासुर विरक्त होऊन शिवास विनवी कर जोडून, मने मी पापी असे दारुण, कृपा मजवर करीगा. तू देवावर अनुग्रह करीसी, दैत्यावर का निग्रह करीसी, तुझी लीला तूच जाणीसी. मजसी तीन कळे स्वामिया, तू अससी आदिपुरुष निर्गुण, भक्ता लागी झालासी सगुण, तूच अससी साक्षात विष्णू पूर्ण, माझे आराध्य निश्चयशी. संतोषे श्री मार्तंड बोले मल्लासी, मने मज तोषविले युद्धासी, आणि स्तुती सुमने तोषविसी, इच्छावर घे मागुणी. चिंताग्रस्त झाला पाकशासन, विनवी तो सरस्वती लागून, म्हणे तू मल्ल जीवासी बैसून, द्यावी सुबुद्धी तयासी. मल्ल म्हणे मागणे नाही नसे, तथापि स्वामी तुझ प्रार्थितसे, माझे नावे तूची असावे, द्यावा हा वर दयानिधे. माझे नावाचे अक्षर हे तव नावापूर्वी साचार, येणे करुण माझे अंतर होईल स्वस्थ दयाळा. माझे मस्तकी ठेविला चरण, हा सर्व काळ असावा जाण, याचा वियोग एकही क्षण होऊ नये स्वामिया. कोणी करीती तमोगुण नवसासी, दोष सर्वथा नसावा तयासी, तव पदी गती लाभावी पशुशी, हा माझा हट्ट पुरवावा. माझे प्राण प्रयाण समयी तुमचे स्तोत्र केले पाही, ते भक्तीने पठन करिता लवलाही, मनोरथ तयांचे पूर्ण करावे. हे कोणी म्हणे मार्तंड भैरव, तुझे काही मागितले वर, ते तुझ लागी दिधले साचार, निश्चयशी जाणीजे. मल्ले शिवाची नमन करून प्राण सोडीना न लागता क्षण, ज्योती निघाली अतिदारुण, ती मार्तंड भैरवमुखी संचारली. मग शिवाज्ञे मल्लासुराचे कलेवर उचलून ठेविले सिंहासनावर, परम तेजस्वी दैसा दिनकर, नीलवर्ण तनु शोभतसे. शिवाशी यश प्राप्त झाले, देव हर्ष नाचू लागले, पुष्पवृष्टी होतसे ते वेळे, आनंद नमाय सुरवर. शिवनंदीवरी बैसले, सभोवती गण चालले, इंद्रादी देव तये वेळी समागमे पादचारी जाताती. ऐसा मिरवित आला शिबिराप्रती, देवपत्न्या ऋषीपत्न्या ओवाळीती, सुंदर दीपपात्रे घेऊन हाती, करीती औक्षण शिवांचे. सर्वांनी जय जयकार केला, शिवनंदीवरून उतरला, जाऊनी सिंहासनावरी बैसला, अमर घालती लोटांगण. कथा मल्लासुर शिवयुद्धाची, निरोपिली अक्षरी साची, कृपा असे ही स्वामी समर्थाची. आनंदे गणेश चरणी लोळे. हा अध्याय करिता पठन, सारे घोर संकट घाली लोटांगण. रोग अपमृत्यूचा चालू येथेच अक्राळ विक्राळ, राजा होणे मल्हारी मार्तंड, सोडव माझ्या मागील हे लचाळ, सोडव मला संसाराच्या या मायाजाळातून, आत्मा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात न गुंतता स्वस्थ बसेल. इति श्री मार्तंड मल्हारी चरण अर्पणास्तु. श्री स्वामी चरण अर्पणास्तु.